राजांचा राज्याभिषेक झाला आणि गडावर उत्सव सुरू झाले. राज्याभिषेकासाठी गडावर आलेले मुख्य किल्लेदार अधिकारी राजांचा निरोप घेऊन परतू लागले. गडावर उत्सव चालू होता, मात्र राजे त्यात लक्ष न घालता राज्यकारभारात गुंतले होते. नव्या अष्टप्रधानांची कामगिरी त्यांनी ठरवली होती. राज्याभिषेकाच्या दगदगीने माँ जिजाऊ साहेब थकल्या होत्या. त्यात आता त्यांना बरेही वाटत नव्हते. तशाच आता पावसाळाही जवळ आला होता. गडावरची पावसाळी हवाही त्यांना मानवत नव्हती. म्हणून मासाहेब गडाच्या खाली पाचाडच्या वाड्यात गेले. तिकडे राजे राज्यकारभारात गुंतले होते. इकडे मात्र माँ जिजाऊंची प्रकृती बिघडली होती. वैद्यांना बोलवण्यात आले. त्यांना काही झाले नव्हते, परंतु त्यांचे वयही आता जास्त झाल्याने शरीर साथ देत नव्हते. पाचाडच्या वाड्यात चिंतेचे वातावरण होते. माँ जिजाऊंच्या एका बाजूला राजे तर दुसऱ्या बाजूला शंभूराजे बसले होते. दोघांचेही डोळे अश्रूंनी भरले होते. शंभूबाळ रडताना पाहून कसं तरी माँ जिजाऊंनी राजांकडे नजर टाकून सांगितले की, शिवबा, काळजी वाटते ती या पोराची, याला जपा, लहान आहे, अजून यावी तेवढी समज नाही, चुकलं माकलं तर सुधारून घ्या. आता तुमच्या खेरीज याला मायेने कोण बघणार, सई असती तर काळजी नव्हती. राजांचे डोळे भरून आले. शंभूबाळ रडतच राहिले. कारण इतिहासात वीरकन्या, वीरपत्नी, वीरमाता आणि वीर आजी असे चार चार भूमिका पार पाडण्याचे सौभाग्य नियतीने ज्यांना बहाल केले अशा राजमाता माँ जिजाऊ साहेब सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी या भारत भूमीला आपल्या पुत्राच्या रूपाने एक अनमोल देणगी पाठीमागे ठेवून निघून गेल्यात. जय शिवराय मित्रांनो, सदर शॉर्ट व्हिडिओची स्टोरी मी पुढे टाकणारच आहे, पण सदर खालील चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये काय खरं आणि काय खोटं याच्या ऐतिहासिक आधार घेऊन लॉंग व्हिडिओ टाकला आहे. तरी सदर व्हिडिओची लिंक कमेंटमध्ये किंवा मग चॅनलच्या प्रोफाईलवर आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा आणि सत्य काय याची माहिती घ्या.